ama9News, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
शिरूर नगरपालिकेच्या निवडणुकीच्या निमित्ताने शिरूर शहरात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षातर्फे आज पदयात्रा काढण्यात आली. नगराध्यक्षसह 24 उमेदवारांच्या प्रचारार्थ शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके यांनी शिरूर शहरातून पदयात्रा काढली. शिरूर शहरातील बाजार समितीतील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार घालून या पदयात्रेला सुरुवात झाली. पालखी मार्गाने कापड बाजार, रामआळी, मारुती आळी, सरदारपेठ, सुभाष चौक, सोनारआळी आदी परिसरातून ही पदयात्रा निघाली. या यात्रेला नागरिकांनी चांगला प्रतिसाद दिला. प्रत्येक नागरिकाला आमदार कटके यांनी भेट देऊन आपण मतदान करावे असे आवाहन केले. शिरूर शहराच्या विकासासाठी आपण काय करणार आहोत याचा अजेंडा त्यांनी नागरिकांसमोर ठेवला. शिरूर शहरातील नागरिकांनी सुद्धा या पदयात्रेला चांगला प्रतिसाद दिला. या पदयात्रेत महिलांचा सहभाग लक्षणीय होता. शिरूर शहरातून, संपूर्ण शहरातून ही पदयात्रा सायंकाळी उशिरापर्यंत शहरातील सर्व भागात या पदयात्रेचं स्वागत करण्यात आले. शिरूर हवेलीचे आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके यांनी शिरूर शहराचे आगामी विजन या काय असेल ते यावेळी सांगितले. शिरूर शहराचा सर्वांगीण विकास करण्यासाठी आपण कटिबद्ध आहोत, तरी सर्व शिरूरकर नागरिकांनी राष्ट्रवादी काँग्रेसला मतदान करावे असे आवाहन यावेळी आमदार ज्ञानेश्वर उर्फ माऊली कटके यांनी शिरूरकरांना केले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.